वोट चोरीनंतर जमीन चोरीचे प्रकरण कामठी तालुक्यामध्ये फार वेग वेग धरत आहेत आणि अशा वेळी आपल्याला कुठेतरी ते थांबवणं गरजेचं आहे. भाजपाचे जे सरपंच आहेत, भुगाव भुगाव गावचे भाजपाचे सरपंच नितेश घुबडे आणि ग्रामसचिव राजेंद्र घाडगे यांनी मिळून जी झुडपी जंगलाची जागा आहे ती एका कंपनीला तीस वर्षासाठी देऊन टाकली.
नितेश घुबडे, राजेंद्र गाडगे.
जरी ती लीज डीड असली तरी देखील ती विकली म्हणायला हरकत नाही आणि रजिस्टर्ड लीज डीड केलेली आहे. आणि ही रजिस्टर्ड लीज डीड करत असताना अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत की रजिस्ट्रारनी कुठल्याही विभागाची परवानगी नसताना, म्हणजे खरं तर परवानगी असूनही त्यांना ती देता येत नाही तीन दोनच्या प्रकरणाशिवाय, परंतु कुठल्याही प्रकारची परवा रजिस्ट्री दाखवा, कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना अशा प्रकारे रजिस्ट्रारनी रजिस्ट्री लावली कशी, म्हणजे
ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे, बरोबर आहे. हा, तर ही रजिस्ट्री तीस वर्षासाठी त्यांनी रजिस्टर्ड करून दिलेली आहे ग्रामसभेचा ठराव घेऊन. बरं, ग्रामसभेचा ठराव घेत असताना विषय पत्रिकेवर विषय नाही, ग्रामसभा तहकूब झाली आणि तहकूब ग्रामसभेमध्ये हा विषय घेण्यात आला.